आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा सुतारवाडी नाक्यावर निषेध, हजारो कार्यकर्ते आक्रमक. आमदार महेंद्र थोरवे यांनी 2 दिवसापूर्वी अलिबाग येथे क्रिकेट सामन्यादरम्यान एका कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे यांच्याबद्दल केलेल्या आमचा औरंगजेब सुतारवाडी येथे डेरा टाकून बसलाय या बेताल वक्तव्याचा सुतारवाडी नाक्यावर सुतारवाडी पंचकृषी कुडली विभाग यांच्यातर्फे, त्याचप्रमाणे शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडी कुडली विभाग शेतकरी सेवा संघ तसेच पंचक्रोशीतील हजारो कार्यकर्ते, तमाम नागरिक सुतारवाडी नाक्यावर एकत्र येऊन आक्रमक झाले. त्यांनी या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध केला. 8 मार्च रोजी सकाळी पंचक्रोशीतील हजारो कार्यकर्ते सुतारवाडी नाक्यावर एकत्र येऊन घोषणा देऊन आपल्या लाडक्या नेत्याच्या बाबत केलेला बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी गाढवावर बसल्याचं बॅनर दाखवून निषेध व्यक्त केला. यावेळी परिसरातील हजारो कार्यकर्ते, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. खासदार सुनील तटकरे यांनी रायगडचा सर्वांगीण विकास मोठ्या प्रमाणावर केला आहे. त्यांनी तसंच माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे यांनी खेडोपाडी विकासात्मक कामं केले आहेत. त्यांच्यावर जो शिंतोडे उडवेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही, तसा कडक इशारा निषेध करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी दिला. यावेळी शिवशंभो ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष मनोहर साळवी यांनी निषेध करताना सांगितलं की आमदार थोरवे यांची जीभ घसरत चालली असल्यामुळे त्यांना कोणाबद्दल काय बोलावं, काय बोलू नये याच्या आता भान राहिलं नाही. भरकटलेले या माणसानं असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. थोरवेंच्या या भरकटलेल्या विधानाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. निषेधाच्या वेळी सुतारवाडी नाक्यावर काही मिनिटे वाहतूक ठप्प झाली होती. मात्र नंतर पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेमुळे त्वरित वाहतूक सुरळीत करण्यात आली. रोहा उपसंपादक हरिश्चंद्र महाडिक, सुतारवाडी.
थोरवेंचा निषेध आपण का करतोय? का त्यांनी साहेबांना अपशब्द वापरलेला आहे, त्याच्यामुळं आपण त्यांचा निषेध करतोय. त्यांनी एवढं लक्षात ठेवा, सुतारवाडी गाव हे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. सुतारवाडीमध्ये सुतार राहतात, सुतारवाडीमध्ये सुतार राहतात. सुताराने ठोका मारला का भरकटलेला डोका ठीक होईल, हे त्यांनी लक्षात ठेवायचं आहे आणि तटकरे साहेबांचं नाद करायचं नाही.
या भागामध्ये सुद्धा फिरकू देणार नाही. परंतु आम्ही साहेबांचा आदेश पाळतो. साहेबांना जे काय अपशब्द वापरलेत ते आमच्यासारख्या तरुणांना आणि आमच्या या विभागातल्या कार्यकर्त्यांना सहन झालेला नाही, म्हणून आज आम्ही गाढवावर वरात काढतोय या महेंद्र थोरवेची गाढवावर, आणि चपलाने त्याला जोडे मारणार आहोत. तरी देखील आज कळवल्यामुळं आज पोलीस बंदोबस्त आहे. आगडतगड आम्ही काय बोलणार नाही, जाळपोळी करणार नाही, परंतु आम्ही आज महेंद्र थोरवेचा सर्व मिळून मोठ्या संख्येने निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत.
महेंद्र थोरवेंचा, महेंद्र थोरवेंचा, महेंद्र थोरवेंचा. चला.
साहेब चालू आहे, बाकीचा भाव.
त्याची फेड आम्ही केलेली आहे. त्यामुळे यापुढे आमच्या साहेबांबद्दल कुठलाही अपशब्द वापरताना आपण जरूर विचार करा. आणि मी ह्या निमित्तानं तुमचा जाहीर निषेध करत आहे ह्या संपूर्ण विभागातर्फे आणि ह्या संपूर्ण पंचायती गणसमिती जो गणाध्यक्ष आहे मी म्हणून त्याचा उल्लेख करून मी तुमचा सर्व तुम्ही केलेल्या सर्व वक्तव्याचा जाहीर निषेध करत आहे. धन्यवाद.
साहेब विचारायचे सगळ्या महिला पुरुष मंडळी सगळ्याकडे जमले तर मी एक अभंग म्हणतो, कोणी कोणाशी रडावे एका धावे. तर आता काय थोड्याबद्दल रडायचा असा विषय नाही आपला. आणि रडायची आता ज्यावेळेला हार आणि जीत ही जी होते त्यावेळेला तर एकच होते की साहेब आज दिल्लीमध्ये तख्त्यावर आहेत आणि तिथं हेलिकॉप्टर येत आणि हेलिकॉप्टरनी सगळा महाराष्ट्र फिरता येईल आणि ते ह्यांच्या पोटात दुखत आहे. कारण ह्या आता ह्यांना कुठे थारा राहिलेला नाही. पण आमची ह्या कोलाड विभागाची अशी तयारी आहे का तुमच्या वार्डमध्ये येऊन सुद्धा आम्ही तिथं निषेध तुमचा करू शकतो. ही पावर आमची आहे. पुढे औरंग हा शब्द कुणाच्या विचारात येतो? आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो. हे आपले संस्कार आहेत, हे आपले संस्कार. कारण हा एक संप्रदाय आहे, हा माळकरी संप्रदाय आहे. पण ज्याच्या औरंगाबाद म्हणून शब्द येतो त्याचे संस्कार केले आणि मुळात तेच औरंगजेब आहेत आणि म्हणून त्यांनी हे वक्तृत्व केलं. आणि हे वक्तृत्व असं त्यांनी
माझ्यापासून जे ज्या रायगडमध्ये जन्माला शिवाजी महाराजांना आणि औरंगाबाद ओळखायला का तुम्ही काय स्वतः झाली नाही, तुम्ही त्याची बाजू घेऊन बोलता का? कोण तो औरंगजेब तुमच्या भारताचा काय करायला, वाटोला करायला आलेला का भारताचा उद्धार करायला आलेला? आणि त्यांचं जर नाव घेऊन जर कुणाला तरी दूषण देत असेल तरी संपूर्ण रायगडची जनता हे सहन करणार नाही, एवढंच मी महेंद्र थोरवेंना सांगू शकतो. आणि सर्व जमलेल्या पाचही पाच पंचायतीच्या वतीने महेंद्र थोरवेंचा तीव्र असा शब्दामध्ये निषेध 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 करतो.